नमस्कार मित्रांनो, जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव म्हणजेच लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आता रंग भरत आहे आणि अशातच काही मतदारसंघांमध्ये प्रचंड चुरशीची लढत होणार आहे आणि कोणालाही तिथले गणित अजूनही जुळत नाहीये. आणि असाच एक मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती sambhajinagar. आणि या sambhajinagarमध्ये या वेळेला काय होणार याची उत्सुकता जशी संभाजीनगरकरांना आहे तशीच याची उत्सुकता अवघ्या महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा आहे. कारण हा मतदारसंघ म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा आवडता मतदारसंघ, हा मतदारसंघ म्हणजे बाळासाहेबांचं प्रचंड प्रेम लाभलेला मतदारसंघ आणि हा मतदारसंघ म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेच्या पाठीशी उभं राहणारा मतदारसंघ. आणि म्हणूनच या मतदारसंघामध्ये यावेळी काय घडणार, मागच्या वेळी जे घडलंय ते त्याची पुनरावृत्ती होणार का, की यावेळेस खैरे आपल्या विजयाची गणित जुळवणार, तेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून म्हणजेच धनुष्यबाण या चिन्हावरती chandrakantkhaire उभे राहिले. आता chandrakantkhaire म्हणजे संभाजीनगरच्या शिवसेनेचे लाडके खासदार. खरं तर सत्ता असली की इतर लोक आपल्याबद्दल कमी बोलतात आणि सत्ता गेली की आपल्याबद्दल नको नको ते बोलायला लागतात, याचा अनुभव आता खैरेंनी घेतलाच असेल. तर दोन हजारच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये खैरे हे शिवसेनेकडून होते, तर imtiyazjalil E M I M कडून उभे राहिले. खरं तर imtiyazjalil निवडून येतील याचा स्वप्नात सुद्धा त्यांनी देखील कधी विचार केला नसेल, कारण हा मतदारसंघ कायमच शिवसेनेच्या बाजूने उभा राहिला. आणि त्यानंतर या निवडणुकीमध्ये ट्विस्ट आला, तो ट्विस्ट म्हणजे हर्षवर्धन जाधव पाटील यांची उमेदवारी आणि यांना मिळालेलं ट्रॅक्टर हे चिन्ह. खरं तर शिवजयंती तारखेनुसार करायला काहीसा विरोध केल्यामुळे खैरेंवरती मराठा समाज हा नाराज होता. त्यातच काकासाहेब शिंदे यांनी मराठा आरक्षणासाठी आत्मबलिदान दिलं आणि त्यावेळी सुद्धा खैरेंच्या विरुद्ध असलेला रोष मराठ्यांचा दिसून आला. परंतु chandrakantkhaire हा मराठ्यांचा रोष ओळखायला त्यावेळी कमी पडले की काय, आणि म्हणूनच जिल्ह्यातील नव्हे तर इतर जिल्ह्यातील मराठा समाज सुद्धा हर्षवर्धन जाधवांबद्दल प्रचार करायला लागला. आणि या प्रचाराचा एक अ, या प्रचाराचा हायेस्ट पॉइंट हा होता की आता लोक संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या लोकांना हर्षवर्धन जाधव यांनाच मतदान करा असं सांगायला लागले आणि हर्षवर्धन जाधव कुठलाही मोठा प्रचार न करता दोन लाख त्र्याऐंशी हजार मतं घेऊन खैरेंसाठी जायंट किलर ठरले. खरं तर हर्षवर्धन जाधव जरी निवडून आले नाही, परंतु खैरे मात्र पडले याचा आनंद हर्षवर्धन जाधव हे व्यक्त करायला विसरले नाही आणि तिथेच संभाजीनगरकरांना कुठेतरी घात झाल्याची भावना झाली. खरं तर chandrakantkhaire हे खासदार म्हणून लोकांना काही प्रमाणामध्ये आवडत होते आणि विकासामुळे काही प्रमाणे ते नावडतेही होते, परंतु यावेळी आता या निवडणुकीत काय होणार तर चंद्रकांत खैरेंना पुन्हा एकदा शिवसेनेने उमेदवारी दिली आहे, एम I एमनी पुन्हा एकदा imtiyazjalil यांना उमेदवारी दिली आहे, परंतु यावेळची गणित काही वेगळी आहे. कारण imtiyazjalil यांनी जे तीन लाख एकोणनव्वद हजार मतं घेतले त्यामध्ये बहुतांश मतं हे वंचित बहुजन आघाडीचे होते. आता वंचित बहुजन आघाडीने परत एकदा स्वतंत्र मुस्लिम चेहरा आता या निवडणुकीत उभा केला. खरं तर imtiyazjalil यांना तो फटका तर बसणार आहेच, परंतु खैरेंच्या बाबतीतही आता भाजपा आणि सेना ही एक संध राहिलेली नाही आहे, त्याचाही फटका आता chandrakantkhaire यांना बसणार आहे. परंतु पुन्हा एकदा जर या निवडणुकीमध्ये विनोद पाटलांनी जर एंट्री मारली आणि मराठा समाजाचं मतदान जर पुन्हा एका बाजूनी जर झुकलं तर पुन्हा एकदा खैरेंना मात्र ही निवडणूक जड जाणार आहे. काही प्रमाणामध्ये सुभाष झांबड हे जे काँग्रेसकडून उभे असलेले नेते होते त्यांच्या वाट्याला आलेले एक्क्याण्णव हजार मतं यावेळी मात्र खैरेंच्या वाट्याला येणार आहे. म्हणजेच काँग्रेसची एक्क्याण्णव हजार मतं, राष्ट्रवादीची काही मतं, म्हणजे एकूण सव्वा लाखाचं गणित हे खैरेंच्या बाजूनी येत असलं तरी सुद्धा भाजपा जे या निवडणुकीमध्ये किंगमेकर ठरणार आहे आणि या भाजपाचे लोक आतून यावेळेस कोणाला पाठिंबा देत आहे यावर ही निवडणूक आता पूर्णपणे अवलंबून असणार आहे. खरं तर केंद्रामध्ये मंत्री, राज्यामध्ये मंत्री, एवढे मंत्रीपद संभाजीनगरला दिले, परंतु तरी सुद्धा संभाजीनगरची जागा भाजपा स्वतःकडे ठेवू शकला नाही याचा काहीसा राग भाजपाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये जर असेल तर तो राग आता संदीपान भुमरे यांना महागात पडू शकतो आणि पुन्हा एकदा खैरेंचे गणित जुळत खैरे गुलाल उधळू शकता. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला याबद्दल सगळ्या गोष्टी कळतीलच, परंतु हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर हे चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.